नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत काळ्या वाटणातलं अंडा करी. एकदम चमचमीत अशी रेसिपी आहे, हॉटेलपेक्षा भारी म्हणायला हरकत नाही. आता तुम्हाला तर इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. मस्तपैकी गरमागरम ही अंड्याचं कालवण, त्याचबरोबर ही आपली ज्वारीची गरम गरम भाकरी. अजून काय पाहिजे मग, एक नंबर अशी आजची डिश आहे. आपण एकदम सोप्या पद्धतीत पाहणार आहोत. तुम्ही जर नवं शिकावं असाल तर छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, तुम्ही सुद्धा परफेक्ट अशी आजची रेसिपी करणार. चला मग वेळ न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अंडा करी करत असल्यामुळे आपल्याला हवीत अंडी. तर इथं मी अर्धा डझन म्हणजे 6 अंडी उकडून घेत आहे पहिल्यांदा. तर 6 अंडी स्टीलच्या टोपामध्ये घालून घेतलीत आणि शिजण्या इतपत पाणी घातलेलं आहे. अंडी लवकर उकडावी ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. अंडी उकडवत असताना नेहमी स्टीलचंच पातेलं वापरायचं, म्हणजे ते पातेलं आपलं खराब होत नाही. जर जर्मनचं वापरलं तर ते काळं होतं, त्याच्यामुळे ही टिप्ससुद्धा खूप महत्त्वाची आहे. नंतर गॅसवरती हा टोप नेऊन ठेवला. तर अंडी आता आपल्याला ही उकडून घ्यायची आहेत, पण काय केलं मी गॅसच्या दुसऱ्या बाजूला अंडी उकडायला ठेवली आणि एका बाजूला करणार आहोत आपण वाटणाची तयारी. त्याच्यासाठी तर मी जाळी ठेवले आणि त्याच्यावरती एक कांदा आणि अर्धी वाटी खोबरं हे घेतलेलं आहे. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चूल असेल, चुलीवर जर करत असाल तर तुम्ही आरामध्ये हे भाजून घेऊ शकता. आता माझ्याकडे तर चूल नाही, तर गॅसवर भाजल्याशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे इथे मी असं काळं पूर्ण होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा कांदासुद्धा चांगला भाजला आहे आणि खोबरंसुद्धा आपलं चांगलं काळं झालेलं आहे. चौकंड भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडनं खोबरं हे चिमट्याने फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडं छान असं भाजलं जातं. गॅस फास्ट ठेवायचं नाही, एकदम बारीक गॅसवरती हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं थंड झालं ना मग आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं मी बारीक करते, म्हणजे मिक्सरला हे लगेच बारीक होईल. तर खोबरंसुद्धा बारीक चिरून घेतलं आणि कांदासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल ना किंवा वरवंटा पाटा, त्याच्यावर थोडं थोडं पाणी घालून हे वाटून घ्या, म्हणजे आपला अंडा मसाला होणारा आणखीन चवदार बनेल. त्याच्यामुळे शक्यतो करून वाटूनच घ्या. आता माझ्याकडे नसल्यामुळे इथं मी मिक्सरला वाटून घेते. तर नंतर बघा ह्याच्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि कोथिंबीर घालून छान असं मिक्सरला वाटण करून घेतलं. वाटण करत असताना थोडं पाणी घातलेलं आहे, म्हणजे छान स्मूथ असं वाटलं जातं. तर इथं आपलं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. बघा कांदा खोबरं भाजून वाटण करूसपर्यंत इथं आपली अंडीसुद्धा उकडलेली आहेत. अंडी उकडत असताना गॅस हा स्लोच ठेवायचा, म्हणजे छान अशी अंडी उकडली जातात. गॅस बंद करून टोप खाली घेतलाय. थंड झाल्यानंतरच आपल्याला अंडी सोलून घ्यायची आहेत. तर बघा अंडी ह्या पद्धतीने सगळी सोलून घेतलेली आहेत. आता तुम्हाला इथं जरी 6 अंडी दिसत असली आणि आता 5 अंडी दिसत असतील तर तुम्ही म्हणाल एक अंडं कुठं गायब झालं, सांगते जरा थांबा. आता आपल्याला काय करायचं आहे, अंड्याला अशा प्रकारे खाचा करून घ्यायचं. तर ह्यामुळे काय होतं माहिती आहे का, अंड्यामध्ये ना मसाला जातो अशा खाचा केल्यामुळे आणि अंडं खायला एकदम टेस्टी लागतं. म्हणून अशा खाचा तर इथं बघितलं का, माझं बाळ अंडं उकडलेलं बघून खाण्यासाठी आलं. आता त्याला मी नाही तर म्हणू शकत नाही, त्यामुळे त्यांनी एक अंडा आपल्या इथे गायब केलेला आहे. म्हणून इथं आपली 5 अंडी राहिलेली आहेत. आता त्या 5 अंड्याचा चला अंडा मसाला करूया. तर गॅस चालू करून कढई ठेवली आणि 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला हलकंच गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम नको हवं आहे, नाहीतर आपण जो मसाला घातला तो लगेच करपला जातो, काळा होतो. त्याच्यामुळे तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. छान हे परतून घेतलं, मग आपली अंडी घालून घ्यायची आहेत. आता अंडी आपल्याला ह्याच्यामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत, पण जास्त वेळ फ्राय करायचे नाहीत, नाहीतर ते वरचं आवरण असेल ते जास्त कडक होतं, कचकच लागतं, मग अंडं तितकं खायला टेस्टी लागत नाही. त्याच्यामुळे नॉर्मलच आपल्याला ही अंडी अशी तळून घ्यायची आहेत. बघू शकता इथे छान थोडेसे डाग पडले ना, मग आपल्याला ही अंडी तेलाच्या बाहेर काढून घ्यायची आहेत. तर मस्तपैकी इथं आपली अंडीसुद्धा फ्राय झालेली आहेत. आता जे बाकीचं तेल उरलं ना त्याच्यामध्येच आपल्याला जे केलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं. म्हणजे वेगळी सेपरेट परत कढई वापरायची काहीच गरज नाही. अंडी तळून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये अंडा मसाला करून घ्यायचा. तर वाटण घातल्यानंतर इथं मी 2 तमालपत्रसुद्धा मोडून घातलेले आहेत. आणि आता आपल्याला छान हे तेल सुटूसपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र लोच ठेवायचा बरं का. आता आपण हे घातलेलं वाटण ना 2 मिनिटभर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, चांगलं तेल सेपरेट होऊस तर. बघा छान असं हे वाटण आपलं परतलेलं आहे. मग आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहे. ते म्हणजे बघा लाल तिखट म्हणजे इथे कांदा लसूण वापरलेला आहे, त्यांनीच आपली अंडा करी एकदम टेस्टी बनते. तर इथं मी 2.5 चमचे इतके कांदा लसूण मसाला, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धना पावडर आणि पाव चमच हळद घातलेले. मग आता आपल्याला हे सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला जरा जास्त घालायचा, कारण अंडा करी ही जरा झणझणीत असली तरच खायला जरा मजा येते. घालायचे आपल्याला पाणी, तर पाणी तर पाव ग्लास इतकं घातलेलं आहे, म्हणजे हा आपला मसाला करपायला नको म्हणून. तर पाणी घातल्यानंतर छान असं मिक्स करायचं. आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला, बघा अर्धवट असं झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे यातलं तेल सेपरेट होईल. बघू शकता 2 मिनिटानंतर तेल सेपरेट झालेलं आहे. आपण पाणी घातल्यामुळे मसाला खाली कुठेही करपलेला नाही किंवा कढईला चिटकलेला नाही. म्हणून थोडंसं पाणी घालून झाकण ठेवायचं, म्हणजे ह्यातलं मसाल्यातलं तेल छान असं सेपरेट होतं. मग आपली अंडी घालून घ्यायची आहेत. तर इथं आता सगळी 5 अंडी घातलेली आहेत आणि अलगद आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहेत. तर जास्त हलवाहलवी करायची नाही, कारण आपण जे अंड्याला खाचा केल्यात ना त्याच्यातनं अंडं तुटू शकतं, म्हणून आपल्याला अलगदच हाताने मिक्स करायचं आहे. मग आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी जितका तुम्हाला रस्सा हवा आहे तितकं घाला, पण पाणी मात्र थंड घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं आहे. नाहीतरी आपल्या रश्श्याला ह्या तरी येणार नाही थंड जर पाणी घातलात तर, त्याच्यामुळे कोमटच पाणी आपल्याला घालायचं आहे. तर इथं मी 1 ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे. मग आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर अगोदर आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता जरा जपूनच घालायचं. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत, छान अशी उकळी काढणार आहोत. पण झाकण ठेवताना अर्धवट ठेवायचं, बघू शकता, म्हणजे तरी छान अशी आपल्या रश्श्याला येते.
तर छान अशी इथं आपली अंडा करी तयार झालेली आहे. वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि बघू शकता आता तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल बघून बरं का. ही अंडा करी एकदम चमचमीत अशी छान ही अंडा करी झालेली आहे, अगदी गावरान पद्धतीत केलेली आहे. बघा आपण जास्तीचं काहीच सामान वापरलेलं नाही. कांदा खोबऱ्याचं वाटण करून फक्त एक गरम मसाला धना पावडर घालून चमचमीत अशी गावरान पद्धतीत अंडा मसाला केलेला आहे किंवा अंडा करी म्हणू शकता, अंड्याचं कालवण म्हणू शकता. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीत केला तर नेहमी तुम्ही ह्या पद्धतीत करणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. हॉटेलला मागे सरणारी ही अंडा करी होते बरं का. खरंच एकदा तुम्ही थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करूनच बघा. तर आता असली मस्त चमचमीत झणझणीत अंडा करी तयार झाली. मग त्याच्यासोबत खायला गरमागरम भाकरी तर हवीच. तर इथं मी ज्वारीची भाकरी करत आहे. तर तुम्ही जर चपाती खात असाल तर चपाती करू शकता, राईस खात असाल त्याच्यासोबत खाल्लात, कशासोबत जरी खाल्लात तरी हा अंडा मसाला एक नंबरच लागतो. तर आम्ही तरी ज्वारीची भाकरी खातो, त्याच्यामुळे इथे मी ज्वारीची भाकरी करत आहे. ज्वारीची भाकरी ही पचायला हलकी आहे आणि तिचे भरपूर असे फायदे आहेत, त्याच्यामुळे आम्ही तर ज्वारीचीच भाकरी खातो. तुम्ही चपाती भाकरी किंवा भातासोबत तुम्हाला कशासोबतही अंडा मसाला आवडेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर अशा साध्या सोप्या आपल्या रेसिपी पाहायच्या असतील घरगुती पद्धतीत तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. अगदी साधे सोपे असतील, घरच्या साहित्यात असतील, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या. छान खरपूस अशी ज्वारीची भाकरी करून घेतलेली आहे. आता आपण डिशसुद्धा सर्विंग करूया. इथं आपली चमचमीत झणझणीत अंडा मसाला तयार झालेला आहे. मस्तपैकी जोडीला आहे कांदा लिंबू, गरमागरम मऊसूत अशी आपली खरपूस भाजलेली ज्वारीची भाकरी. तुम्ही हा बेत चुलीवर केलात तर एकच नंबर होईल, आणखीन त्याला टेस्ट येईल. पावसाचे दिवस सुरू आहेत, त्याच्यामुळे एकदा गरमागरम हे अंडा करी आणि ज्वारीची भाकरी करूनच बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आजची रेसिपी आवडली का कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.